नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेने स्वतःच्या 3 वर्षीय मुलीचा गळा दाबून खून केला. ही घटना MIDC हद्दीत घडली. पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली आहे. ट्विंकल रामा राऊत असे अटक करण्यात आलेल्या आरोपी महिलेचे नाव आहे. रामा लक्ष्मण राऊत असे फिर्यादीचे नाव आहे. रामा राऊत हे मागील 4 वर्षापासून ट्विंकल हिच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात आहे. त्यांना रियांशी ही मुलगी आहे. मागील काही दिवसांपासून रामा आणि त्यांची पत्नी ट्विंकल यांचे आपसात पटत नव्हते. ते एकमेकांवर संशय घेऊन दोघेही भांडण करीत होते. सोमवारी सायंकाळी 4 ते 5 या दरम्यान त्यांचे पुन्हा भांडण झाले. त्यामुळे ट्विंकलने रागाच्या भरात मुलगी रियांशी हिला सोबत घेऊन MIDC हद्दीतील इलेक्ट्रिक झोन चौक ते अमरनगरकडे जाणाऱ्या रोडवरील एका झाडाखाली स्वतःच्या मुलीचा गळा, तोंड, नाक व छाती दाबून जीवानिशी ठार केले. मुलीला लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये पाठविले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी फिर्यादी रमा राऊत यांना दिलेल्या तक्रारीवरून MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी महिलेला ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू आहे.
काल रात्री 10-10:30 दरम्यान एक ट्विंकल राऊत नावाची महिला पोलीस स्टेशनला आली. तिच्याकडे एक 3 वर्षाचं मुलगी तिच्या कडेवर होती आणि तिने पोलीस स्टेशनला येऊन सांगितले की मी माझ्या मुलीला तिचं तोंड, गळा आणि छाती दाबून मी तिला जीवाने मारलेलं आहे. अशा माहितीवरून आम्ही तात्काळ नोंद घेऊन तिला लता मंगेशकर हॉस्पिटलला उपचाराकरता पाठवलं. तर लता मंगेशकर हॉस्पिटलला नेलं असता डॉक्टरांनी तिला तपासलं. तिच्या मुलीचं नाव होतं रियांशी. तिला तपासून तिला मृत घोषित केलं. त्यानंतर आम्ही त्या महिलेचे पती रामा राऊत याला पोलीस स्टेशनला बोलावलं. त्या महिलेची अधिक चौकशी केली आम्ही. आणि त्यानंतर तिने सांगितलं की तिने त्या मुलीला अमरनगर ते झोन चौक दरम्यान एका झाडाखाली गळा दाबून, गळा, छाती आणि तोंड दाबून तिला मारलेलं आहे. त्यावरून आम्ही त्या महिलेचा पती रामा राऊत याची रिपोर्ट घेऊन आम्ही त्या महिलेविरुद्ध गुन्हा नोंदवला. हा रामा राऊत आणि जी फिर्यादी आहे ट्विंकल राऊत हे नातेवाईक आहेत. 2020ला हे पती पत्नीसारखे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला, लग्न झालेलं नाही परंतु पती पत्नीसारखे राहायला लागलेले होते 2020 पासून. हे भंडारा जिल्ह्यातील तुमसरमध्ये राहायचे दोघेजण. त्यांना एक 2021 मध्ये मुलगी झाली आणि काही महिन्यापूर्वी ते नागपूरला राहायला आले आणि त्या पेपर कोन कंपनीमध्येच ते राहायचे. तिथे त्यांची नेहमी ते एक जी ट्विंकल आहे त्याच्या पतीवर संशय घ्यायचे की तू त्याचे कुठेतरी बाहेर संबंध वगैरे आहेत म्हणून, आणि त्यावरून त्यांचे भांडणं व्हायचे. आणि त्या त्या दिवशी पण, काल पण त्यांची दुपारी भांडणं झाली होती आणि त्या भांडणातून ते ट्विंकल जी आहे तिच्या मुलीला घेऊन बाहेर पडली आणि त्यानंतर तिने हे कृत्य केलं.
मृतक रियांशी हे 3 वर्षाची आहे आणि आरोपी ही 25 वर्षाची. हा, तिला चौकशी आणि ती आता अटक करू.
माँ प्रभावती बिल्डर्स लेकर आए हैं सोनेगांव तालाब को लगकर प्राइम लोकेशन पर प्रभावती अपार्टमेंट में 2 BHK luxurious flat, a project by माँ प्रभावती बिल्डर्स। माँ प्रभावती बिल्डर्स के साथ होंगे अब आपके सारे सपने पूरे, वह भी किफायती दामों में। Speciality modular kitchen, lift facility, parking, POP in all rooms, 24x7 drinking water and many more facilities are available. GL Tours and Travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही 7001 रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें सुंदरलाल यादव 9890332559 और बलराज यादव 9373212061। Our office address Parvati Nagar, Rameshwari Ring Road, Nagpur.